Good morning. कालपासून पाऊस सगळा गायब झालेला आहे, अजिबात पाऊस नाही, सगळं सुका खडखडीत आहे बघा. पाणी आलंय, पाणी भरून घेऊया, नंतर बाकीचं काय ते करू. पहिलं पाणी भरून घेऊ. पाणी is important आहे आज, कारण रविवारी पाणी येतं, त्यानंतर डायरेक्ट बुधवारी, त्याच्यामुळे आज पाणी भरलं पाहिजे. चला, हे असं भरायला लागतं आता, काय पर्याय नाही. आणि इकडे नारळ काढून ठेवलेत. आज आलोय बाजारात, कारण ATMला जायचं आहे. पैसे काढून झालेत, आता जाऊया. पॉलिश पेपर घ्यायचा आहे, कारण कमळाचे हे घासायचे बिया. चला, काय तर
एक
एक बस झालं.
बस.
बस.
तांबे पिशवी पिशवी काढा, पिशवी काढा.
किती आली बा?
805.
हा पाईप घेतल्यात मी सोलरचे गेट लॅम्प. आज गेलेलो मार्केटला, म्हणजे वैभववाडी मार्केटला. ATMमधून थोडे पैसे काढायचे होते आणि दुसरी गोष्ट म्हणजे सोलारचे 2 गेट लॅम्प घ्यायचे होते, जे मला अंगणात बसवायचे आहेत. आणि स्ट्रीट लाईट म्हणजे आता नवीन आता हे मारले जायर समोर अँगल, तर त्याला स्ट्रीट लाईट वेल्डिंग करून बसवायचे आहेत. तर स्ट्रीट लाईटचे जे पोल असतात ना, ते नव्हते, ती घेण्यासाठी गेलेलो. आणलेत. आज तर नाही, आज साफसफाईचं काम करायचं आणि उद्या ते बसवायचे आहेत. जेवून घ्या. जरा थंड होते, खूप गरम आहे. काल एवढा भाग झाला सगळा हे करून, तर बाकीचा पुढचा हा भाग आज साफ करून घेऊया, जो इथून सगळा आहे. हे सगळं मी इकडचं रान काढलेलं त्याच्यातच टाकलं, मी काय बाहेर टाकलं नाही. जे काय रान होतं सगळं झाडाच्या मुळातच टाकून दिलं. आता हा एवढा भाग आहे तो आता करू, आणि मग उद्या किंवा हे लवकर झालं तर मग तो भाग करायला घेऊया, पण सध्या तरी याला निपटवूया.
जेव्हा जून जुलैमध्ये साफ केलेलं ना तेव्हा एवढा कंटाळा आला नव्हता, पण आता हे निवडून निवडून घालायला खूप कंटाळा आला आहे. आणि काय करतो माहिती आहे, सगळं हे रान जे गोळा होतं आहे ना ते झाडाच्या मुळात घालतो आहे. त्याच्यावर एकतर प्लास्टिक टाकतो आहे किंवा मग केळीची पानं आहेत, जे खराब मोडलेल्या केळी आहेत ना त्यांची पानं आहेत ते त्यांच्यावर टाकतो, जेणेकरून खाली रान कुजून जातं आहे आणि त्याचंच खत झाडाला मिळतं आहे. त्याच्यामुळे झाडाच्या मुळातच सगळं रान टाकतो आहे. आणि रानासोबत काय होतं आहे, माती निघते, तर ती पण आतमध्ये भर होते त्याची. आणि हो, ते रान टाकायच्या अगोदर खाली मीठ आणि मालाच्यामुळे ते रान रुजत नाहीच, त्याच्यामुळे माडाच्या मुळात सगळं रान कुजून जातं. झाडाचाही फायदा झाला, रानही बाहेर टाकलं जात नाही आणि खतही तयार होतं आहे, त्याच्यामुळे बरं आहे. तुम्ही काय करता रानाचं ते मला नक्की सांगा. फवारणी करता, ग्रास कटर लावता की निवडून काढता किंवा आणि काय ते तणनाशक मारता. ह्यात एक ना छोटं रान आहे, म्हणजे असं चपटं, जे ओढलं ना की फक्त वर चार पानं येतात, मुळं निघत नाही. मग ते कोयतीने हळूहळू काढावं लागतं. आणि याच्यात दुर्वांचं रान आहे. दुर्वा म्हणजे दुर्वांसारखाच प्रकार आहे, पण तो वेगळाच आहे, दुर्वा अशा नाही आहेत. ते एक उपटून सुद्धा निघत नाही, अर्धं खाली मोडून राहतं. मुळासहित काढायचं ना ते उकरून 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 बारीक बारीक काढायला लागतं आहे. त्याच्यामुळे ना रान काढायला खूप उशीर जातो आहे. आता एक काजू साफ करून घेतली आणि इथलं सगळंच रान पुन्हा त्या काजूच्या मुळातच घातलं. आणि वरती काठ्या पडून पडून ती देव म्हणजे आंबे हळद असते ना त्याची पानं मोडली होती, मग ती पण कापली आणि ती त्या रानावर पसरून दिली, म्हणजे खाली रान कुजून जाईल सूर्यप्रकाश न मिळाल्यामुळे.
तार फुटला नाही का साईडचं?
अर
लवकर गेलो.
ह्यांचं पण हा बघ, ह्यांचं पण हा समोरच्यांचो काक हा हा तो काय. सकाळपासून सिलेंडरची वाट बघत होतो, पण काय आला नव्हता. आता 6, 6:30, 7 वाजता आला आहे. काय खरं नाही, यांचा टायर फुटलेला गाडीचा. एवढं सगळं साफ झालेलं आहे आणि बिचारे गेले HPवाले, त्यांचा टायर फुटल्यामुळे त्यांना यायला लेट झाला. आज एवढं साफ झालं आहे आणि रान निघत नव्हतं, घट्ट झालेलं. हा मधला भाग राहिला आहे फक्त, हा तो आता 5-10 मिनटात करून टाकेन. बाकी सगळं झालं, हे एवढंच राहिलं आहे. बाहेरचं काम आवरलं आहे, म्हणजे आता सगळं झालं आहे. म्हणजे लॉनला सुद्धा थोडं थोडं खत घालून घेतलं अंगणातल्या, आणि बाहेरचं थोडंसं राहिलं आहे, समोरचा भाग जो पट्टा होता तो तो उद्या करेन बाकीचा. आता जेवणाची तयारी आणि आता आईची आंघोळ वगैरे सगळं आहे.
असं काय बाजूला असेल ना तर बसल्या बसल्या खाऊन संपतं. हे बघा. काय पाहिजे तुला? कसलं चिकन पाहिजे?
Butter chicken.
Butter chicken पाहिजे. आणि काय पाहिजे?
काय नको.
चपाती, रोटी, भाजी, भाकरी.
भाकरी.
भाकरी की रोटी?
रोटी.
रोटी पाहिजे. आणि आणि काय? बस कोल्ड्रिंक बिल्ड्रिंक?
कोल्ड्रिंक.
ए, नाव पण काढायचं नाही, आपल्याला खोकला लागतो <laughs> करून, समजले? बटर चिकन आणि रोटी खायची, भात मी लावतो घरात, कळलं? हां, डॅमेज झालेली कोल्ड्रिंक पाहिजे तिला. दुसरे 2 दिवस मग 4 दिवस मला शाळणार <laughs> करून करून. हां? तरी बरं सांगतोय माका. चल जाऊन येतो. चिकन पाहिजे होता तर बटर चिकन आणलेलं आहे. कसं आहे बटर चिकन? चांगलं आहे? चांगलं आहे का? तुझ्याकडे सॉफ्ट सांगितलेलं त्याला. बटर चिकन आणि रोटी. चला आता आपण पण जेवण घेऊया आणि आराम करू. आराम नाही, व्हिडिओ एडिट करायचे, 2 दिवसाचे व्हिडिओ राहिलेत. पण भूक लागली आहे आता, पण मी पण जेवण घेतो, गरम आहे तोपर्यंत. हॉटेल महालक्ष्मीमधून आणलेलं, वैभववाडीच्या हॉटेल महालक्ष्मीमधून आणलं आहे बटर चिकन आणि रोटी. आज बाहेरचं खूप दिवसांनी. छान आहे टेस्ट.